याचा किती कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे हे मी काही दिवसामध्येच या ठिकाणी उघड करणार आहे. तुम्हाला पळता होईल थोडी होईल, सांभाळा, बडबड वायफळ बडबड करू नका. नादी लागायचे नाही आमची.
जालना शहरामध्ये नागरिकांच्या तक्रारी येत आहेत, पाणी नाही, त्याला जबाबदार कोण आहे, तुम्हाला काय वाटतं?
आणि बघा, ज्यांच्याकडे 10 वर्ष महानगरपालिका नगरपालिका होती त्यांनी काय दिवे लावले, ते जबाबदारी त्यांना, ते जबाबदार आहेत. टॅक्स भरमसाठ वाढवून ठेवला. यांची बायको होती ना नगराध्यक्ष, त्या काळामध्ये टॅक्स वाढला हा, त्यांचा टॅक्स वाढला हा, त्यांनी टॅक्स वाढवला आणि पुन्हा म्हणायचं की टॅक्सला आम्ही जबाबदार आहे. अरे तुमची बायको होती ना नगराध्यक्ष, म्हणजे बायकोच्या काळात तर हा नगराध्यक्ष इतका जुलमी टॅक्स वाढलेला लोकांवरती. आम्ही या संदर्भामध्ये निश्चितपणे विचार करू आणि सावधान मी सांगतोय की फार मोठा भ्रष्टाचार तुमच्या समोर येणार आहे काही दिवसात.
सर, तुमच्यावर आरोप करताय, काय सांगणार?
काय म्हणून आरोप आहे?
आरोप असं म्हणताय की ते तुमचे जे 5 सालचं अचीवमेंट काय म्हणून महानगरपालिकेचं जे काही तुम्ही भ्रष्टाचार केला.
हे बघा, 2-3 गोष्ट मी ऐकलं त्यांचे. एक तर टॅक्स बद्दल बोलले की संगीता गोरंट्याल नगराध्यक्षांनी टॅक्स वाढला. जेव्हा हा टॅक्स वाढला तर हा अर्जुन खोतकर तेव्हा मंत्री होता आणि देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्याबद्दल एक बैठक या अर्जुन खोतकरने आपल्या त्यावेळेच्या कलेक्टरच्या दालनात ठेवली होती, त्यात आंबेडकर पण आले होते आणि याबद्दल बैठक पण झाली आणि याने असं बोललं की मी शासनाकडे जाऊन हा जे टॅक्स लागला ते कमी करतो असा ते बोलला, पण तसं त्याने काही केलं नाही. शासन यांचा, सरकार यांची होती आणि टॅक्स यांनी काही कमी केले नाही. दुसरा राहिला नगर परिषदचा भ्रष्टाचारबद्दल त्याने बोललं. या अगोदरही त्याने त्याचा भाचा निलेश शिंदे यांच्या नावाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना त्याने एक इन्क्वायरी लावली होती आणि त्या इन्क्वायरीमध्ये 3 डेप्टी कलेक्टर होते आणि त्या तिन्ही डेप्टी कलेक्टरने आम्हाला क्लीन चिट दिलेली आहे. एक दुसरा, या माणसाला नगरपालिका काय माहीतच नाही. जेव्हापासून अकाउंट कोड आला नगरपालिकामध्ये, त्या अकाउंट कोडमुळे आज काय असतं, ते पूर्ण जिम्मेदारी सीओ आणि प्रशासनवर असतात. नगराध्यक्ष किंवा नगरसेवक कोणत्या प्रकारचा भ्रष्टाचारचा आरोप करता येत नाही. एक जे काम असेल जनरल मीटिंगमध्ये जर काही अनियमितता झाली असेल जनरल मीटिंगमध्ये तो याचाही इफेक्ट नगरपालिकाच्या अध्यक्षावर होतो, पण जनरल मीटिंगमध्ये आताहीपर्यंत कोणत्या प्रकारचा अनियमितता मी केलेले नाही. दोन आणि तिसरं, हा निवडून आल्यानंतर यांनी जालन्याच्या विकासाबद्दल बोलला पाहिजे. यांनी कैलास गोरंट्यालने पाणी आणलं तर मी दूध पाणी आणणार, कैलास गोरंट्यालने मेडिकल कॉलेज आणला तर मी इंजिनिअरिंग कॉलेज आणणार, असा स्पर्धात्मक पाहिजे. पण हा याला बघू, त्याला बघू, त्याला बघू. मी त्याला माझ्या तुमच्या माध्यमातून चॅलेंज करतो की जेव्हा मी पहिल्यांदा आमदार असताना मी दर्शना हॉटेलचा मॅटर काढला तर लक्षात ठेव, दर्शना हॉटेलचा आणि तुझ्या अर्धी फॅमिली जेलमध्ये जाणार होती. हात जोडून उभा होता म्हणून मी सोडला. एक तुझे किती लफडे काय लफडे सर मला माहित आहे. तो बारूदवर बसलेला आहे. मी जर फक्त काळी फेकली ना तुझा काय तुला माहित नाही. आणि जर माझ्या नादी लागला तर लक्षात ठेव, माझं नाव पण कैलास गोरंट्याल आहे, सोडणार नाही तुला.
ते असं म्हणताय महानगरपालिकेचा टॅक्स तुमच्यामुळे वाढलेला आहे.
हो, मी काय म्हणतो, तेव्हा हा मंत्री होता ना, हा आपल्याकडे तुम्ही एक काम करा ना, कलेक्टर ऑफिसमध्ये जा, ते तारीख कोणता मी तुम्हाला देतो. त्याने कलेक्टरकडे मीटिंग लावली होती, भास्कर आंबेकर, अर्जुन खोतकर, संगीता आणि मी स्वतः होते तेव्हा. आणि याने म्हटले की बाबा मी गव्हर्नमेंटकडून कमी करून आणतो. तर तुमच्याकडे कलेक्टर ऑफिसमध्ये आहे ना, रेकॉर्डमध्ये आहे ना, तुम्हाला कलेक्टर ऑफिसमध्ये भेटेल ते रेकॉर्ड, काय झालं ते मिनिट्स भेटेल तुम्हाला. आणि हे बोलतो ना, दाखवतो काय दाखवतो, दाखवतो ना त्याला. हा बारूदच्या डेरवर त्याचं घर आहे, लावला ना एखादी काडी तर कोण कोण किती किती लोक अंदर जाईल माहित पडेल त्याला. आणि एक नाही, माझ्याकडे पूर्ण 10 लोकांचे बंच आहे माझ्याकडे, त्याचे काय काय केले काय काय नाही केले काढत बसतला ना तर बघू काय होईल त्याला. आणि माझ्या नादी लागला ना बेटा, मग लक्षात ठेव तुझा काय हाल करणार मी.